पण जसं मी म्हणाली, काही 35, 40, 45 वर्षांचे लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. ऑप सिंदूरच्या दरम्यान, त्या दरम्यान मोदींमुळे भारत अतिशय कमकुवत या जगात दिसून येतो. एवढं मोदी हे पूर्णपणे जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत जगामध्ये दाखवण्यास. कारण काही काही ठराविक ठिकाणी जिकडे बीजेपीचं ऑपोजिशन होतं तिथेच त्यांनी हे मॅनिप्युलेट केलं. काही ठराविक सीट्सवर, शहर मध्य असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणी एवढं मतदान संख्या झाली नव्हती, अशा ठिकाणी त्यांनी मॅनिप्युलेट केलंय. जिथे देवेंद्र फडणवीसांचं कट कारस्थान पण असेल की त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वीक दाखवायचं आणि म्हणून ते पण आपल्याला खूप ठिकाणी त्या पद्धतीत दिसून येते.
देवेंद्र फडणवीस
अगदी कालचाच कार्यक्रम घ्या,
वारल्या बीसीआय करता जे स्पष्टीकरण दिलं जातं, त्यांचं असं म्हणणं आहे की काउंटिंगच्या वेळेस कोणी हरकत घेतली नाही. त्यावेळेस हरकत घ्यायची सुविधा उपलब्ध होती, मात्र त्यावेळेस आपण हरकत न घेता नंतर पत्रकार परिषद किंवा अशा आरोप का केले नाही?
आम्ही क्षणाक्षणाला हरकत घेत होतो. आम्ही लोकसभेमध्ये पण 5च्या नंतर एवढं वोटिंग का झालं, आमची लोक लेखी हरकत घेत होते, तक्रार करत होते, पण ह्याची नोंद कोणी घेत नव्हतं. अतिशय खूप मोठ्या प्रमाणात मला अधिकाऱ्यांचं पण वाईट वाटतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज दबाव या Solapur जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आमदार आणि बीजेपी हे वरून, म्हणजे मी काय म्हणते, किरकोळ कारणासाठी पण डायरेक्ट सीएम जर फोन करायला लागले तर इतर काम नाहीये का महाराष्ट्राची धुरा सांभाळायचं? आणि अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आहे हे आम्हाला दिसून येते. आमच्या कार्यकर्त्यांना काम करायला अडचण. आज एवढं वाईट परिस्थिती की तुम्हाला दिसतंय की नेमकं काय चाललंय. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही चौथा स्तंभ आहात, जे प्रश्न खरं तर तुम्ही विचारायला पाहिजे. म्हणजे काही 35, 40, 50 वर्षाची लोक जी मोदी सत्तेत आल्यानंतर जन्माला आली त्यांना असं वाटतंय की ह्या देशात आधी काहीच झालं नव्हतं. उदाहरण तुम्ही कालचंच घ्या, मी स्वागत करते विमानसेवेचा, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती, आणि ते पण मुंबई Solapur, Solapur मुंबई, किंगफिशर रेड, एवढी मोठं ATR या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही 35, 40, 45 वर्षांचे लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, कोणत्याही शहरात विमान सेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या इकडे पॉवर लूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे IT झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही? आणि पूर्णपणे हा आजकालचे कार्यक्रम हे सगळे मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. परवा एक शब्द वापरला मोदीजींनी, न्यू नॉर्मल म्हणून एक शब्द वापरलेला, आणि मी तर म्हणते पॉलिटिक्स हे न्यू लो बीजेपीने आणलंय. मला वाईट वाटतं की एक नवीन खालच्या पातळीला एवढं जाऊन कसं राजकारण करू शकतात. अधिकाऱ्यांवर दबाव, प्रत्येक स्टेज हायजॅक करण्याचं, लोकांना दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांचे PM किसानचे इन्स्टॉलमेंट अजून आल्या नाही. मी त्याच्याबद्दल उद्या दिशानंतर बोलीनच, कारण का केंद्र सरकारच्या योजनेची ती उद्याची मीटिंग आहे. प्रत्येक गोष्टीत ह्यांचं मॅनिप्युलेशन चाललंय. आणि आज ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाशिवाय आणि महाविकास आघाडी शिवाय हे एक्सपोज करणं हे खरं तर तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. आहे अजूनही वाईट वाटतं की ते प्रश्न विचारले जात नाहीयेत आणि म्हणून आम्हाला हे करणं गरजेचं वाटतं. लोकांचे डोळे उघडणं महत्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर, हैदराबाद सोलापूर, मुंबई सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का
याचिका दाखल केली आहे आणि कोर्टाकडूनचा कसा निकाल अपेक्षित आहे का की जो निकोप या शब्दाला समर्पित असेल आणि कोर्टाकडून त्या पद्धतीचे निकाल येतील असं वाटतं का? कारण देशाचा इतिहास आहे, निकालावरच एका पंतप्रधानांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. अशा पद्धतीचं निकोप.
आमची अपेक्षा आहे की कोर्ट हा इंडिपेंडेंट, ट्रान्सपेरंट निकाल देईल, पारदर्शक आणि स्वतंत्रपणे निकाल देईल. कोर्टावर मला कोणत्याही प्रकारचा आक्षेप त्या ठिकाणी घ्यायचा नाहीये. लोकशाही आम्ही तरी जिवंत ठेवली पाहिजे.
तर दुसरा प्रश्न असा की केंद्र सरकार हे राष्ट्रीय जनगणना आणि डिलिमिटेशन या दोन्ही कार्यक्रम जाहीर केले, 27 आणि 28. जनगणनेसाठी एक वर्ष लागतो, तो गॅझेट होण्यासाठी, डिलिमिटेशनला हरकतीसाठी एक वर्ष लागतो. पण टाइम बॉन्डिंग असा आहे की अगदी म्हणजे 6 महिन्याच्या आतच तुम्हाला त्या दोन्ही तक्रारी द्याव्या लागतात आणि 6 महिन्यानंतर लगेच तुम्हाला निवडणुकीला सामोरं जावं लागतं. हे राजकीय स्ट्रॅटेजी असं वाटतं.
नाही, जाती जनगणनाचा जो निर्णय दिला त्याच्याबद्दल कोणते प्रश्न विचारणार आहेत, त्याच्यामध्ये कोणते, जसं तेलंगणाने केलं त्याच्यामध्ये कोणते प्रश्न विचारणार आहेत, ते टाइम बाउंड किती असणार आहे, जे मंत्रालय जाती गणना जनगणना करते त्यांना पैशाची तरतूद पण निधीची तेवढी केली नाही आहे. तर हा पण एक दबावाखाली राहुलजींनी जे सतत सातत्याने प्रिडिक्शन केलेलं त्या दबावाखाली येऊनच ही घोषणा त्या ठिकाणी केली आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत महिला आरक्षण पण देऊ शकणार नाही, तोपर्यंत डिलिमिटेशन पण होऊ शकणार नाही. तर त्याच्याबद्दल पण आम्ही स्पेशल सेशन मागतोय. आम्ही ऑप सिंदूर बद्दल पण स्पेशल, ऑप सिंदूरमुळे, ऑप सिंदूर मी तिन्ही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला सलाम करते. अतिशय इंडिपेंडेंटली त्यांनी काम केलं आणि भारताचा विजय झाला असं का जाहीर केलं नाही सरकारने, हा प्रश्न माझ्या मनात आहे. सरकार आणि CDS मध्ये जी एका पानावर नाही आहे, ते CDS म्हणतात आमची विमानं पडली आणि का पडली, कशी पडली ते महत्वाचं नाहीये, पण त्याच्यानंतर पण सरकार ते ऍक्सेप्ट करत नाहीये. अमेरिकेच्या हातात भारत एक कठपुतली आहे का हा प्रश्न मला पडतो. इंदिरा गांधीच्या वेळेस निक्सनना जे खूप कडक होते त्या झुकावं लागलं आणि पाकिस्तानला सरेंडर व्हावं लागलं, पण हे नेमकं उलट झालंय. भारताने काय करावं काय नाही हे ट्रम्प तात्या आम्हाला सांगायला कोण आले आणि त्याच्यानंतर मोदींनी काही स्टेटमेंट दिली नाही. मोदींमुळे भारत ऑप सिंदूरच्या दरम्यान, त्या दरम्यान मोदींमुळे भारत अतिशय कमकुवत ह्या जगात दिसून आला. एवढं मोदी हे पूर्णपणे जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत जगामध्ये दाखवण्यास, कारण का जे निर्णय, जे स्टेटमेंट्स यायला पाहिजे होते ते आले नाहीत आणि अमेरिकेने आपल्याला आदेश किंवा इन्स्ट्रक्शन दिले की आता सीज फायर करा. एकमेव कारण मोदीजी आहेत आणि त्यांनी ह्या देशाला अतिशय कमकुवत दाखवलंय जगाच्या मॅप.
काही सत्ताधाऱ्यांकडून.